शहा म्हणाले, एका बाजूला व्होट फॉर जिहाद आणि दुसऱ्या बाजूला व्होट फॉर विकास आहे. एका बाजूला राहुल गांधी यांची चायनीज गॅरंटी तर दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदी यांची भारतीय गॅरंटी आहे. या दोन्हीपैकी कोणाला निवडणार आहात? संजय पाटील यांना मत म्हणजे मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठीचे मत होय. भारताला जगातील तिसरी अर्थव्यवस्था बनवणे, काश्मीरसह देशाला सुरक्षित बनवण्याचे काम हे मत करणार आहे. हे मत गरिबांचे जीवन उजळून टाकेल.
शिंदेची शिवसेना आहे खरी, एकनाथ शिंदेची शिवसेना आहे खरी. राजगीताने आपल्याला एवढंच सांगतो की उशीर झालेला आहे. अमित भाई को भी मतलब दूसरे सभा में जाना है और मैं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया की तरफ से 8 साल से माननीय नरेंद्र मोदी सरकार में मंत्री हूँ, सामाजिक न्याय डिपार्टमेंट का. और वो हमारा दलित समाज है, अम्बेडकराइट समाज है.
विस्तारित म्हैसाळ, विस्तारित टेंभू याचे सगळे टेंडर निघालेले आहेत. म्हैसाळ योजनेच्या कामाला सुरुवात झालेली आहे. आचारसंहितेमुळं विस्तारित टेंभूची कामं जे टेंडर आहेत ते 8-15 दिवसानंतर आचारसंहिता संपली की ते टेंडर उघडून कामकाजाला सुरुवात होईल आणि अवघ्या 1.5 वर्षाच्या कालखंडामध्ये ही योजना पूर्णत्वाला जाईल. या परिसरातून 5 नॅशनल हायवे आपल्याला केंद्र सरकारनं या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी मी फार बोलणार नाही, पण एवढीच आपल्याला विनंती करतो की येणारी ही 5 वर्ष तुम्हाला साक्षी ठेवून, अमितभाईंच्या समोर मी आपल्याला साक्षी ठेवून सांगतो की येणारी ही 5 वर्ष तुमच्या सेवेसाठी पूर्णपणानं दिली जाऊन या सगळ्या गोष्टी, पाणी, पाण्याचं नियोजन, पीक, पिकाची व्यवस्था, पिकावरचं व्हॅल्यू ॲडिशन, त्याच्यावरची प्रक्रिया आणि तुम्हाला कसं चांगल्या पद्धतीनं आणखी सदृढपणानं बनवता येईल, तुम्हाला आर्थिक सक्षम कसं बनवता येईल, ही काळजी घेऊन पुढची 5 वर्ष 24 तास तुमच्या सेवेला हा संजय पाटील उभा राहील, एवढा अभिवचन तुम्हाला देतो. आणि उद्याच्या 7 तारखेला कमळासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं तुम्ही मला मतदान रूपी आशीर्वाद द्या आणि विजयी करा, एवढ्या आग्रहाची विनंती करतो. ज्यांना आपण ऐका.
साथ बोलिए, भारत माता की। क्यों भाई, सांगली वालों की आवाजों को क्या हो गया है? ऐसी आवाज नहीं चलेगी। मुझे बताओ, मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाना है या नहीं बनाना है? अरे जोर से बोलो, बनाना है या नहीं बनाना है?
400 पार करना है या नहीं करना है? संजय काका को जिताना है या नहीं जिताना है? तो मेरे साथ दोनों हाथ उठाइए, दोनों हाथ, सभी लोग विजय के संकल्प की मुट्ठी भींचिए और प्रचंड आवाज से बोलिए, भारत माता की जय, श्री राम जय जय श्री राम। मंच पर उपस्थित भारतीय।